घरकाम करण्याला नकार देणाऱ्या इयत्ता नववीमध्ये शिकणाऱ्या तेरा वर्षीय विद्यार्थिनीला वसतिगृहातील गृहपाल महिलेने ढकलून दिल्याने विद्यार्थिनीचा हात फ्रॅक्चर झाल्याचा संतापजनक प्रकार धुळ्यातल्या जिजामाता मुलींच्या वसतिगृहात घडला आहे. या प्रकारानंतर समाज माध्यमांवर संतप्त प्रतिक्रिया उमटत असून संबंधित गृहपाल महिलेवर कठोर कारवाई करण्याची मागणी पीडित विद्यार्थिनींच्या पालकांनी केली आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या फिर्यादीवरून उशिराने शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बोला.
अमर सोनवणे, मी राहायला मोवाडीला आहे. माझी मुलगी श्वेता अमर सोनवणे जिजामातामध्ये, जिजामाता हायस्कूलला नववीला आहे. तर पाच तारखेला त्या मॅडमने मला पहिल्यांदा कॉल केला. मी आजारी असल्यामुळे मुलगी एक महिन्यापासून घरी होती. ती जिजामाता हॉस्टेलची जी केअरटेकर आहे तिने कॉल केला. तिने सांगितलं का तुमच्या मुलीची उद्या परीक्षा आहे, तुम्ही मुलीला पाठवून द्या. मुलीला शाळेत पाठवलं. शाळेत पाठवल्यानंतर तिथं मुलीने मला दुसऱ्या दिवशी कॉल केला का पप्पा परीक्षा सोळा तारखेला हिने आधीच बोलून घेतली, परीक्षा नसताना हिने मला कॉल करून मुलीला बोलवलं. बोलावल्यानंतर मला नऊ वाजून पाच मिनिटांनी तिचा कॉल आला, म्हणजे तुमची मुलगी पाय घसरून पडली. मग त्याच्यानंतर मी शा म्हणजे मिसेसला पाठवलं आपल्या खालच्या हॉस्पिटलला. तिथं मिसेस गेली, मी पण गेलो. गेल्यानंतर मुलीचा हात मोडलेला होता. मग मुलीला सिव्हिलला ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यावर मुलीला विचारणा केलं तर मुलीला त्या बाईने मारलेलं होतं. मारलेला असल्यानंतर तिथल्या मुलींना पण विचारलं मी हा काय प्रकार घडला. तर त्या मुलींनी मला सांगितलं आम्ही सगळे झोपलेलो होतो म्हणे. तिला म्हटलं किती वाजता जेवण झालं बाई? म्हणे साडेआठ वाजता. म्हटलं मग हा प्रकार किती का वाजता घडला? पावणे नऊला म्हणे आम्ही झोपलो होतो. म्हणजे त्या मुली पण खोट्या बोललेल्या आहे. तर माझं असं म्हणणं आहे का माझ्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे.
काय मुलीकडनं
मुलीकडनं म्हणजे संडास बाथरूम साफ करणं, तिच्या घरचे कामं करणं, म्हणजे एकाच मुलीकडून नाही भरपूर मुलींकडून काम करून घेतले. तर काल ते पोलीस लोक पण गेले होते, त्या मुलींचे व्हिडिओ पण आहे माझ्याकडे आता. त्या मुली स्वतः बोलल्या का आम्ही घरी यांच्या घरातले काम करतो. मागच्या दिवाळीनंतर त्या बाईची तिथं म्हणजे बदली करण्यात आली. आल्यानंतर ते माझ्या मुलीला तिने कामाला लावलं. त्यावेळेस माझ्या मिसेसनी प्रिन्सिपलकडे तक्रार केली होती. तर प्रिन्सिपलनी माझ्या मुलीला दमदाटी केली, तुला जर राहायचं असेल तर हे तुला ऐकावं लागेल, नाही तर तुला पुढच्या वर्षी आम्ही घेणार नाही. त्याच्यानंतर परीक्षा संपली, मुलीला ज्यावेळेस नवीन ॲडमिशन करायला गेलो तर प्रिन्सिपलने डायरेक्ट सांगितलं आम्ही मुलीला घेणार नाही. आम्ही काही कार्यकर्ते सामाजिक कार्यकर्ते नेल्यानंतर दबाव टाकला. दबाव टाकल्यानंतर त्यांनी माझ्या मुलीला शाळेत घेतलं.
किती किती वर्षापासून तुमच्या मुलीकडनं काम?
घेतलं हां आता कमीत कमी एक वर्षापासून.
काय संस्थेचं नाव काय?
टीचरचं नाव म्हणजे ती केअरटेकर आहे, तिचं नाव आहे मंगेश शिंदे आणि संस्थेचं नाव जिजामाता हायस्कूल धुळे.
काय मागणी तुमच्या?
नाही, काही नाही माझी, मला काही त्याचा त्या म्हणजे माझी मागणी एक आहे का माझ्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. आज माझ्या मुलीवरती, उद्या दुसऱ्या कोणाच्या मुलीवरती येणार. हे जर अत्याचार करत त्यांचा अत्याचार आपण का सहन?
हॉस्टेलला शिकते. माझं नाव श्वेता अमर सोनवणे. आमच्या हॉस्टेलचे टीचर आम्हाला धुणं भांडी करायला लावते. त्यांच्या घरचे हॉस्टेलचे झाडू पोछा असं मारायला लावत असते, टॉयलेट बाथरूम साफ करायला लावत असतात. मग आमच्या मुली मुलींचं चालू होतं, तेवढ्यात टीचरांनी मारहाण केली, मला ढकलून दिलं, माझा हात मोडून गेला. आणि आता टीचर नाही म्हणते की बो हे खोटं आहे असं. टीचरांची बहीण तालुका पोलीस स्टेशनला पी आहे. मग ते असं त्यांचे धमके दाखवत असतात कायम. मग आम्ही कोणीच काही बोलू शकत नाही त्याच्यामध्ये. तिथे मुली पण होत्या, पण मुली पण काही बोलल्या नाही.
किती
मी तिथे आठवी मी आधीपासून होती, पण तिथले टीचर आता बदललेले.
टीचर नाव काय?
हेमांगी शिंदे. हेमांगी शिंदे.
किती दिवसापासून तुला काम करा?
हॉस्टेलला आल्यापासून, मागच्या वर्षापासून.
मागच्या दिवाळीनंतर आले ते.
काय मागणी बेटा?
न्याय भेटायला पाहिजे.
गेल्या वर्षभरापासून वसतिगृहातील पीडित विद्यार्थिनीसह इतर विद्यार्थिनींकडून गृहपाल महिला स्वतःच्या घरातील धुणं भांडी, शौचालय साफसफाई यांसह विविध प्रकारचे काम करून घेत असल्याचा आरोप पीडित विद्यार्थिनींसह तिच्या पालकांनी केला आहे. याबाबत जिजामाता मुलींच्या वसतिगृहाच्या प्राचार्यांना विचारणा केली असता त्यांनी बोलण्यास नकार दिला आहे. सोळा ऑगस्ट रोजी विद्यार्थिनींचे पेपर असताना गृहपाल महिलेने पीडित मुलीला पाच तारखेला कॉल करून स्वतःच्या घरातील काम करण्यासाठी बोलावलं असल्याचा गंभीर आरोप पीडित विद्यार्थिनींच्या पालकांनी केला आहे. घडलेल्या या प्रकारामुळे चांगलीच खळबळ उडाली असून समाज माध्यमांवर संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांसह स्वतःसाठी दहा हजार रुपयांची लाच स्वीकारणाऱ्या पंचायत समितीच्या लाचखोर महिला शिक्षण विस्तार अधिकाऱ्याला धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडत गजाआड केले आहे. या प्रकरणी लाचखोर शिक्षण विस्तार अधिकारी विरोधात देवपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकारामुळे शिक्षण विभागातील गैरप्रकार समोर आले आहे. शासकीय कार्यालयातील लाचखोरीच्या या घटना थांबतील कधी, असा सवाल सर्वसामान्य नागरिक विचारू लागले आहे. या कारवाईमुळे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण अधिकारी देखील चौकशीच्या रडारवर येण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे.
रोहिणी दत्तात्रय नांद्रे, वय त्रेचाळीस वर्ष, शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती धुळे असे अटक करण्यात आलेल्या लाचखोर महिला शिक्षण विस्तार अधिकारीचे नाव आहे. तक्रारदारांच्या शाळेला शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांनी भेट दिली असता विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी असल्याने तक्रारदारांचा वरिष्ठांना सकारात्मक अहवाल सादर करण्याच्या मोबदल्यात शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण अधिकारी मनीषा कुंवर यांच्यासह स्वतःसाठी दहा हजार रुपयांची मागणी केली होती. तक्रारदारांनी धुळ्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागात तक्रार केली होती. तक्रारीनुसार एसीबीच्या पथकाने सापळा रचत लाचखोर महिला शिक्षण विस्तार अधिकाऱ्याला पंचायत समितीच्या त्यांच्या कार्यालयातच दहा हजार रुपयांची रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडले आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे जिल्ह्यासह नंदुरबार व जळगाव तालुक्यातील काही गावातील रुग्ण उपचारासाठी धुळ्यातल्या भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयात येत असतात. मात्र अनेक रुग्णांच्या उपचाराचा गाडा ओढणाऱ्या हिरे रुग्णालयातील सर्वच्या सर्व सोळा लिफ्ट बंद अवस्थेत असल्याचं आढळून आलं आहे. यामुळे रुग्णांसह रुग्णांच्या नातेवाईकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. याबाबत हिरे प्रशासनाच्या वरिष्ठांना विचारणा केली असता लवकरच लिफ्ट सुरू होणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. धुळ्यातल्या भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयावर दिवसभरातून हजारो रुग्ण वेगवेगळ्या आजारांवरील उपचारासाठी येथे दाखल होत असतात. त्यांच्यावर उपचार देखील केले जातात. मात्र वयोवृद्ध रुग्णांसाठी लिफ्टची सुविधाच नसल्याने रुग्णांसह त्यांच्या नातेवाईकांचे हाल होत असल्याचा प्रकार समोर आला आहे. गेल्या सहा महिन्यांपासून रुग्णालयातील इमारतीच्या सर्व सोळा लिफ्ट बंद अवस्थेत असल्याचं आढळून आलं आहे. त्यामुळे अत्यावश्यक सेवेतील रुग्णांसह डॉक्टर, परिचारिका, कर्मचारी व रुग्णांच्या नातेवाईकांना लिफ्ट बंदचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
हीरे मेडिकल कॉलेज के अंदर आसपास के जिले के सभी रुग्णालय आते हैं, यहाँ पे पेशेंट आते हैं, नंदुरबार, शहादा, मालेगांव, ग्रामीण और जो वयस्कर लोग हैं उनको जब पेशेंट एडमिट होता है या ऊपर चढ़ने के लिए उनको बहुत तकलीफ होती है। लिफ्ट बंद है और पैसेज के अंदर सब घान कचरा पड़ा है। यहाँ पर बहुत बड़ा टेंडर दिया गया है स्वच्छता का। बाहर के पैसेज का भी जो है पूरा कचरा साफ करना चाहिए। उसके बाद में यहाँ पर डायलिसिस मशीन बंद बार बार होती है, डायलिसिस वालों को बहुत तकलीफ होती है। उसके बाद में एंट्री के अंदर कुछ मशीनरी बंद है, वो मशीनरी शुरू होना चाहिए। एक एक दो दो महीना पेशेंट यहाँ फिर रहे हैं मगर वो मशीनरी शुरू नहीं हो रही है। बहुत सारे पेशेंट को मुंबई, औरंगाबाद भेजा जा रहा है, वो बंद होना चाहिए। ये पूरे जिले के अंदर जो है ये हिरे मेडिकल कॉलेज, ये सबसे बड़ा हिरे मेडिकल कॉलेज है. यहाँ पर सारी मशीनरी शुरू होना चाहिए. सिटी स्कैन मशीन की हमने मांग की है, एम आर आई की मांग की है, C T scan machine M R I आना चाहिए. और ये नागरिक को सबसे ज़्यादा लिफ्ट से जो तकलीफ हो रही है, जो वयस्कर लोग हैं, तीसरा मंजिला चौथे मंजिले पे चढ़े नहीं जाता है, यहाँ की लिफ्ट चालू होना चाहिए. ये मैं डीन सर से विनती कर रहा हूँ, अगर ऐसा महीने दो महीने में नहीं होता है तो हम तीव्र आंदोलन करेंगे.
येत्या दीड महिन्यात या इमारतीतील सर्वच सोळा लिफ्ट नवीन बसवण्यात येतील, अशी माहिती हिरेच्या प्रशासनाने दिली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. जुने सिडको परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सायंकाळच्या सुमारास चार ते पाच मद्यपी टवळखोरांनी दहशत माजवत दोन ते तीन वाहनांच्या काचा फोडून एका दुकानाची देखील तोडफोड केली. सोमवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास जुने सिडको भाजी मार्केट व छत्रपती शिवाजी महाराज चौकात चार ते पाच मद्यपी टोळक्यांनी परिसरात धुडगूस घातला. यावेळी त्यांनी एका दुकानाची तोडफोड केली, तसेच दोन ते तीन चारचाकी वाहनांच्या काचा फोडून मोठ्या प्रमाणात नुकसान केले. सायंकाळच्या सुमारास या ठिकाणी भाजीपाला व तसेच इतर वस्तू खरेदीसाठी नागरिकांची मोठी गर्दी असते. मात्र टवाळखोरांच्या कृत्यामुळे सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शाखेचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले व सिनेस्टाईलने पाठलाग करून तीन जणांना ताब्यात घेतले. या प्रकरणी अंबड पोलिसात नोंद करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, नाशिक.
धडगाव तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काल्लेखेतपाडा येथील शिक्षकांनी दुर्गम आदिवासी भागातील विद्यार्थ्यांसाठी एक आगळावेगळा प्रयोग राबवला आहे. पायी पायी पाडे उपक्रम. येथील सुमारे दोनशे साठ विद्यार्थी रोज दोन ते तीन किलोमीटर पायी चालत शाळेत जातात. प्रवासाचा हाच वेळ शैक्षणिकदृष्ट्या उपयुक्त करण्यासाठी शिक्षकांनी पाड्यांचा सराव सुरू केला आहे. एक ते तीस पर्यंत पाडे, आकडेमोड, प्रश्नोत्तरे, गाणी अशा विविध पद्धतीने गणितांची मजेदार शिकवणी चालते. विद्यार्थ्यांना प्रवास मार्गावर गटांमध्ये विभागले गेले असून प्रत्येक गटाचा एक पाडा नेता आहे. शाळेकडे जाताना एक गट तालासुरात पाडे म्हणतात. लहान मुले मोठ्यांकडून शिकतात आणि सरावाची सवय लागते. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांची गणितातील गती, अचूकता आणि आत्मविश्वास लक्षणीयरित्या वाढला आहे. हा अभिनव प्रयोग जिल्हा परिषद नंदुरबारचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार, शिक्षणाधिकारी भानुदास रोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली गट शिक्षणाधिकारी डी डी राजपूत यांच्या संकल्पनेतून यशस्वीपणे राबवला जात आहे. पायी पायी पाडे हा उपक्रम शिक्षण आणि दैनंदिन जीवन यांची सांगड घालणारा प्रेरणादायी प्रयोग ठरत असून इतर दुर्गम शाळांसाठी हा एक आदर्श उदाहरण बनू शकतो. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.
प्रांता प्रांता उघडा डोळे, प्रांता प्रांता उघडा डोळे, प्रांता प्रांता उघडा डोळे, प्रांता प्रांता पेपरवार.
धुळे शहरापासून अवघ्या काही अंतरावरच पांझरा नदी पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात गॅबियन वॉलचे काम सुरू आहे. मात्र या गॅबियन वॉलसाठी कुठल्याही परवानगी घेतली नसताना आणि नदीपात्रात पूरक्षेत्र असताना ही परवानगी दिली कोणी, असा सवाल उपस्थित करत शिवसेना ठाकरे गट चांगलाच आक्रमक झाला आहे. आज पांझरा नदी पात्रामध्ये माजी आमदार अनिल गोटे यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी पाहणी करून संबंधित अधिकारी यांनी या सर्व प्रकरणाची चौकशी करून या भल्या मोठ्या गॅबियन वॉलला लागणारं डबर कुठून आलं आणि त्याला परवानगी कोणी दिली असा सवाल यावेळी उपस्थित केला आहे.
तरी पांझरा नदीमध्ये गॅबियन पांझरा नदीमध्ये डबरकामाची भिंत बांधत असल्याची माहिती आम्हाला मिळाल्यानंतर या ठिकाणी आम्ही व्हिजिट केली असता या ठिकाणी गॅबियन पद्धतीची जवळपास एक किलोमीटरची वॉल या ठिकाणी शासनाचा महसूल बुडून या ठिकाणी डबरकाम करून भिंत बांधण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये आणि अप्पर तहसीलदार असेल, प्रांताधिकारी असेल यांना आम्ही कंप्लेंट केली. कंप्लेंट केल्यानंतर त्या ठिकाणी या डबरची रॉयल्टी भरली गेली आहे की नाही याची आम्ही मागणी केली असता या ठिकाणी वेगळा प्रकार निदर्शनामध्ये आला. डेव्हलपरने ही भिंत बांधलेली आहे. धुळे शहरामध्ये एकही खदान नाही की एवढं एवढ्या प्रकारची डबर ती प्रोड्यूस करू शकेल किंवा प्रोव्हाइड करू शकेल. त्यामुळे या डबरच्या माध्यमातून करोडो रुपयांची रॉयल्टी ही महसूल जो आहे तो महसूल शासनाचा बुडवण्यात आलेला आहे. आज या ठिकाणी सर्व पत्रकार मंडळी स्पॉटवरती आलेली आहे. आम्ही अशी मागणी करणार आहोत की लवकरात लवकर ही भिंत या ठिकाणी डिमॉलिश करण्यात यावी आणि या भिंत ही भिंत बांधणाऱ्यांवरती त्या ठिकाणी कारवाई करण्यात यावी, कारण की ही भिंत पांझरा नदीच्या पात्रामध्ये पूररेषेच्या अंतर्गत या ठिकाणी आहे आणि संबंधित डेव्हलपरने या संदर्भामध्ये कुठलीही कुठल्याही प्रकारची परवानगी घेतलेली नाही.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.